शौर्य रणरागिणीसाठी व जिल्हा प्रतिनिधी वैष्णवी माळवदे. अर्पण हाऊसिंग सोसायटी, विहितगाव, नाशिक रोड येथे चोरांनी घातला धुमाकूळ, गाड्यांचे केले खूप नुकसान. विशेष वृत्तांत. 18 जून 2025 रोजी मध्यरात्री 2 ते 3 वाजेच्या सुमारास नाशिक रोड, विहितगाव येथे अर्पण हाऊसिंग सोसायटीमधील चोरीची घटना सीसीटीव्ही मध्ये कैद झाली आहे. यामध्ये चोरट्यांनी बिल्डिंगमधील चार सीसीटीव्ही कॅमेरे तोडून टाकले आहेत. एक पल्सर मोटरसायकल चोरीला गेली आहे. दोन ते तीन गाड्यांचे हँडल लॉक आणि स्विच तोडले आहे. 7 ते 8 गाड्यांचे पेट्रोल चोरले आहे. सदर चोरीची घटना सकाळी 8 ते 9 वाजेच्या सुमारास सोसायटी स्थानिक नागरिकांच्या लक्षात आली. त्यानंतर सोसायटीचे चेअरमन अमोल सानप तसेच इतर रहिवासी यांनी पोलीस स्टेशनला धाव घेतली आणि उपनगर पोलीस स्टेशन येथे सदर प्रकार लक्षात आणून दिला. त्यापुढील तपास पोलीस करत आहेत. सदर घटनेमध्ये अमन शेख यांची पल्सर MH 15 DX 9954 ही गाडी देखील चोरीला गेली आहे. तरी अशा चोरांना व टवाळखोरांना लवकरात लवकर अटक करावी, अशी संतप्त असलेल्या नागरिकांनी प्रशासनाकडे मागणी केली आहे. अत्यंत वर्दळीत आणि मोठ्या वस्तीच्या ठिकाणी हा प्रकार घडल्याने नागरिकांमध्ये भीतीचे तसेच तणावयुक्त वातावरण पसरले आहे. यापूर्वी देखील अशा चोरीचे प्रकार या परिसरात घडले आहेत, या परिसरातील स्थानिक नागरिकांचे म्हणणे आहे. तरी पोलीस प्रशासनाने योग्य ते सहकार्य करावे व गुन्हेगारांना लवकरात लवकर पकडून योग्य ती कठोर शिक्षा करावी, अशी प्रशासनाकडे स्थानिक नागरिकांनी कळकळीची विनंती केली आहे. वरील विषयास अनुसरून प्रशासन योग्य ती कारवाई लवकरात लवकर करणार, तसेच आश्वासन अर्पण सोसायटीतील रहिवाशांना प्रशासनाकडून देण्यात आलेले आहे. शौर्य रणरागिणीसाठी वैष्णवी माळवदे, जिल्हा प्रतिनिधी.